चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता लाईव्ह क्लासला सुरुवात करणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज व्यवहार्य अपूर्णांक शाब्दिक उदाहरणे टाईप 2 लावून सुरुवात करायची आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या लाईव्ह तासाचा आनंद घ्यायचा आहे आणि आपलं गणित पक्क करून घ्यायचं आहे. टाईप 2 शाब्दिक उदाहरणे, शाब्दिक उदाहरणे टाईप 2, बरोबर आहे का रे?
चला तर विद्यार्थी मित्रांनो, तर लगेचच आपण टाईप 2 ला सुरुवात करायला लागलो. काय ताण घ्यायचा नाही. 3/7 मध्ये 3/7 किती वेळा मिळवाय म्हणजे उत्तर 3 येईल. चला पहिला प्रश्न आहे 3/7 मध्ये 3/7 किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर 3 येईल. अतिशय सुंदर प्रश्न आहे. बघा प्रश्न जमतो का पहा. चला तर आपण सोडवून देऊया. हे 3/7 मध्ये म्हणजे प्लस 3/7 किती वेळा म्हणजे गुणुले एक्स म्हणजे म्हणजे बरोबर उत्तर काय येईल म्हणताय 3 येईल. आता लक्षात घ्या, पहिल्यांदा गुणाकार करायचा. 3 ने एक्स ला गुणलं काय आलं 3x, खाली काय नाही म्हणजे 1 असतंय. 7 1 काय म्हणला 7 बरोबर हे 3, हे लिहून घे अधिक 3/7 केलं. आता काय करायचं बाबा, हे जे 3/7 आहे इकडं पाठवायचं बरोबर चिन्हाच्या. पहिल्यांदा हे तिकडं पाठवलं, ठीक आहे. मग हे 3 ले, त्याला 3/1 ले, वजा हे अधिकचे वजा झाले, मग हे 3/7 पहिल्यांदा हे तिकडं पाठवले, लक्षात घ्या. मग आता तुला कळायलंय 7 1 7, 7 त्रिक 21, 3 1 3. आता 21 मधून 3 गेले, किती राहिले 18, 18/17. तर हे राहिलं. आता लक्षात घ्या, हे राहिलं ना आता, मग 3x/7 बरोबर काय आलं आता 18/17. आता लक्षात घ्या, हे गुणाकारात असेल एक सोबत तर हे व्यस्त जातं. कसं जातं गुणाकार व्यस्त, मग एक्स बरोबर म्हणजे छेदाचा अंश अंशाचा छेद होऊन जाते गुणाकाराच्या रूपातच. 18/17 गुणुले, गुणुलेचं भागिले होत असते आणि अपूर्णांकात भागाकाराचं गुणाकारच होतो, तुला माहित आहे, आणि अपूर्णांक उलटा होत असतो. मग हे डायरेक्ट उलटा न्यायचं आपण, 7/3 न्यायचं. कधी बी कधी बी काय करायचं, गुणाकारातला अपूर्णांक व्यस्त न्यायचा. आता लक्षात घे.
झाली. ठीक आहे, आहेत आपण साईच्या साई सोडवून घेणार. 3 3 सुंदर प्रश्न आहे. तर सुंदर प्रश्न आहे. 8 छेद नाही सांगा. दिसतंय नाही, दिसतंय नाही सांगा. हा ठीक, इतर सांगा. हा ठीक, इतर विद्यार्थ्यांना मग 7/9 मधून मध्ये म्हणजे उत्तर 3/4 येईल. 3/4. आता लक्षात घे, इथं अधिक आलं की, इथं अधिक आलं की हा पूर्णांक तिकडे वजा करीत असतात. 2/7 गुणिले वजा 7/72 करा. 2 मधून, मधून म्हणजे वजा 3 म्हणजे राहिले 71 छेद 71/6. हे 3/8 होत. बोल कसं मग तू काय म्हणला? बे बे बोल कसं मग तू काय म्हणला? बे बे त्रिक 6, बेचोक 8. काय उत्तर आहे? घ्यायचं आहे. इकडं लक्ष द्या. 2 मधून 0.125 किती वेळा वजा करावे? किती वेळा वजा करावे म्हणजे उत्तर काय येईल म्हणतंय? 0.375 येईल. आता 2 मधून 0.125 किती वेळा वजा करावे म्हणजे उत्तर 0.2 वजा 0.375. हे इकडे येऊन तो पाया मी शिकवणार आहे. ठीक आहे, दोन. ठीक आहे. याच्या पुढला संख्या लाईव्हला किती आहेत?